हिंदू धर्मात अक्षय तृतीयाला खूप महत्त्व आहे. यंदा 10 मे रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. याशिवाय शास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत ठेवल्यास आर्थिक चणचण भासणार नाही. अक्षय तृतीयेला तिजोरीत पुढील गोष्टी ठेवू शकता. चांदीचे नाणे. अक्षय तृतीयेला चांदीचे नाणे खरेदी करा आणि माता लक्ष्मीला अर्पण करावे. यानंतर चांदीचे नाणे लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. वर्षभर पैशाची कमतरता भासत नाही. असे मानले जाते तिजोरी नेहमी भरलेली असते. शंखपुष्पीचे मूळ. ज्या ठिकाणी शंखपुष्पी वनस्पती आहे तिथे नेहमीच आशीर्वाद असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी शंखपुष्पीच्या मुळास गंगाजलाने धुवावे. नंतर त्यावर कुंकू टिळा लावून चांदीच्या पेटीत ठेवावे. ही पेटी पैशाच्या जागी ठेवावी. असे म्हणतात की हा उपाय गरिबांनाही श्रीमंत बनवतो. कुबेर यंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरीत विधीनुसार कुबेर यंत्र ठेवू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी आणि सौभाग्य लाभते. पौर्णिमा, धनत्रयोदशी, दिवाळी याप्रमाणे वेळोवेळी त्यांची पूजा करावी. यामुळे पैशाची चणचण भासणार नाही. नारळ. नारळ हे फळ माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर याचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की दुकानातील तिजोरी आणि कपाटात फळ ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही. यामुळे वास्तुदोषही दूर होतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी लाल कपड्यात नारळ बांधून तिजोरीत ठेवावे. कवडी. हळद हे भगवान विष्णू आणि गुरु ग्रहाचे प्रतीक मानले जाते. कवडी हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. अशावेळी धनप्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळ्या कपड्यात कवडी बांधून तिजोरीत ठेवावी. गरिबी दूर होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.